आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
जिल्हा परिषद माडग्याळ, तालुका जत येथील शाळेत एस.एम.सी. कडून वाढदिवस व क्रीडा स्पर्धेतील विद्यार्थी यांचा सत्कार. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा माडग्याळ, तालुका जत शाळा व्यवस्थापन समितीकडून केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेतील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सनवडी केंद्राअंतर्गत जिल्हा परिषद माडग्याळ शाळेने कबड्डी लहान गटात तृतीय क्रमांक पटकावला व गोळाफेक स्पर्धेत कुमार शंभू मल्लेशा माळी इयत्ता चौथी आणि तिसरा क्रमांक आल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला व त्याचबरोबर दैनिक सकाळचे पत्रकार दत्तात्रय सावंत यांच्या कुटुंबियांकडून आपल्या इयत्ता चौथीत शिकणारी कन्या कुमारी प्रगती दत्तात्रय सावंत हिच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना खाऊ व केक वाटप करून शाळेत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी इयत्ता चौथीतील विद्यार्थिनी कुमारी सृष्टी सिद्धाप्पा माळी हिचाही वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सोसायटी उपाध्यक्ष निंगप्पा कोरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दशरथ सावंत, माजी अध्यक्ष बाबासाहेब कांबळे, व्यवस्थापन सदस्य संभाजी सावंत, सदस्य अनिता पारसे, पालक सदाशिव ऐवडे, मनोहर ऐवडे आदी उपस्थित होते. शाळेच्या वतीने मान्यवरांचे स्वागत मुरगेंद्र पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन मालकरी निकम यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष काटे यांनी केले. सावंत कुटुंबियांनी आपल्या मुलीचा वाढदिवस शाळेत साजरा करून सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केल्याबद्दल शाळा व्यवस्थापन समितीकडून आभार व्यक्त करण्यात आले. अशा प्रकारे माडग्याळ शाळेत वाढदिवस साजरा करण्यात आला.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.